साठी फायदा होतो. तर स्नेक प्लांटचे कोणकोणते फायदे आहेत ते जाणून घेऊया. सर्वात आधी स्नेक Plant म्हणजे काय, तर एक सामान्य हाऊस Plant आहेत असेही म्हटलं जातं. हे मुख्यतः आशिया व आफ्रिकन रोप आहेत. यावर गडद हिरव्या रंगाचे तलवारीच्या आकाराची ही पाने असतात. याचबरोबर दिसायला आर्टिफिशियल झाडांसारखीच दिसतात. स्नेक Plant उपयोगी स्नेक प्लांटची उपयोग हा सजावटीसाठी पण करण्यात येतो. दिसायला पण खूप सुंदर असतात. याच याच्या वाढीसाठी जास्त पाण्याची आवश्यकता नसते, पण ह्या झाडाची पाने थोडी विषारी असतात, त्यामुळे मुलांना या Plant पासून थोडं लांबच ठेवा. मात्र हे स्नेक Plant आपल्या घरात ठेवण्याचे काय फायदे आहेत? मानवी जीवन भरपूर <clears throat> अडचणींनी किंवा चढ उतारांनी भरले आहेत. आपण जीवनातील भरपूर अडचण टाळण्यासाठी वास्तुशास्त्रात भरपूर गोष्टी सांगून ठेवल्या आहेत. घरात ठेवलेल्या सजीव किंवा निर्जीव वस्तूबाबत काही नियम सांगण्यात येतात. वास्तुशास्त्रानुसार स्नेक Plant घरात लावले हे पण सांगण्यात येते. हे घराच्या कोणत्या दिशेला ठेवले पाहिजे? तर स्नेक प्लांटमुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते. दक्षिण पूर्व कोपरा या झाडासाठी उत्तम आहेत. याचबरोबर दक्षिण किंवा पूर्व दिशेला पण ठेवले जाते. स्नेक Plant तुम्ही लिव्हिंग रूममध्ये पण ठेव ठेवले तर अशा ठिकाणी ठेवा की जे येणाऱ्या जाणाऱ्यांना दिसेल. अनेक स्नेक Plant हे सत्तर व्हरायटीचे आहेत. Plant इंडोर आउटडोअर कुठेही ठेवा, छान ग्रो करते. लहान मोठ्या कुंड्यांमध्ये लावले तरीही छान ग्रो करतात. हे Plant सर्क्युलंट Plant आहे. त्याच्या पानांमध्ये पाण्याचे प्रमाण असल्यामुळे याला पाच ते सहा दिवस पाणी दिले नाही तरीही चालते. त्यानंतर स्नेक Plant हे लावण्याची पद्धत ही तुम्ही या पानांपासूनही लावू शकता. या पानांची कटिंग करून तुम्ही मात मातीत किंवा पाण्यामध्येही ग्रो करू शकतात. पाण्यामध्ये छानपैकी मुळ्या पण येतात. त्यानंतर याचे छोटे छोटे बेबी Plants पण उपयोगी पडतात. या बेबी Plants पासून पण तुम्ही नवीन झाडाची ग्रोथ किंवा वाढ करू शकतात. स्नेक प्लांटमध्ये भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे स्नेक Plant असतात, जे पानांना कडेने पिवळसरपणा असतो. तर हे यापैकी एक पूर्ण हिरव्या कलरचे आहेत. त्यानंतर एक छोट्या व्हरायटीमध्ये पण आहेत. छोट्या व्हरायटीमध्ये पण एक पिवळसर कलरच्या पानांचा बॉर्डरला असं पिवळसर कलर पण आहेत. असे बरेच स्नेक प्लांटमध्ये तुम्ही व्हरायटी बघू शकता. तर स्नेक स्नेक प्लांटमुळे आपल्या घराची शोभा पण वाढवते. तर चला, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक अँड सबस्क्राईब करा. तर तुम्ही स्नेक Plant लावू शकता, तुमच्याही घरातील हवा शुद्ध करू शकता आणि रात्री पण स्नेक Plant आपल्याला ऑक्सिजन देते, त्यामुळे नक्की स्नेक Plant लावू शकता. तर चला, माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा अँड सबस्क्राईब करा. चला तर मग बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. ओम साईराम. तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज आपण मिरचीच्या बियांपासून रोपे तयार करणार आहोत. तर व्हिडिओ कुठे न स्किप करता पूर्ण बघा. तर मी एक चांगली लाल झालेली मिरची घेतली आहे, त्यामधील बिया काढून एका कॅरीबॅगमध्ये त्या बिया लावल्या आहेत. त्याची रोपे तयार करण्यासाठी आपण माती, कोकोपीट, शेणखत अशी माती तयार करायची आहे. एक ते दीड महिन्यामध्ये आपली रोपे चांगली तयार होतात. तर आज आपल्याला ती रोपे लावायची आहेत. रोपे लावताना पहिल्यांदा मी माती तयार करून घेतली. त्यामध्ये वीस टक्के शेणखत, वीस टक्के कोकोपीट, चाळीस टक्के माती, निमखली, फंगीसाईड पावडर एक चमचा असे सर्व एकत्र करून माती बनवून घेतली आणि छोट्या कॅरी बॅग घेतल्या, त्यामध्ये माती भरून घेतली. रोपे बनवलेली आहेत, त्यामध्ये मी रोपे काढून वेगवेगळी केली व रोपे लावून घेतली. रोपे लावताना एक एक रोप करून व्यवस्थित लावून घ्या. मग छोटी कॅरीबॅग असेल तर एक रोप आणि मोठी कॅरीबॅग असेल तर दोन रोपे लावली आहेत. मुळे नाजूक असतात, ते तुटणार नाही याची काळजी घ्यायची व रोपे लावून झाल्यावर त्याला हळूवार पद्धतीने पाणी द्यायचे, जेणेकरून रोपे वाकणार नाहीत किंवा खाली पडणार नाहीत याची काळजी घ्यायची. दोन ते तीन दिवस हे रोपे लावल्यानंतर सेमी एरियामध्ये ठेवायचे, जेणेकरून ते रोप दुसऱ्या मातीत लावले आहेत, ते नाजूक आहेत व त्याची मुळे दुसऱ्या मातीत परत ग्रो होईपर्यंत जास्त कडक सूर्यप्रकाशात ठेवू नका. नंतर त्या रोपांना त्या मातीमध्ये चांगली मुळे पकडली जातात की तुम्ही त्याला उन्हामध्ये ठेवा. रोप लावताना एक काळजी घ्यायची की ते पाच ते सहा वाजेनंतर संध्याकाळच्या वेळी लावा. रात्रीतून मुळं पकडली जातात. दोन ते तीन दिवस झाले मुळं चांगली मात मातीत मुळे पकडली की आपण त्याला सूर्यप्रकाशात ठेवू शकतो. ते काही वगैरे उगलेले काही तर गवत काढून टाका. तेथील पोषण हे आपल्या रोपाला नाहीत. रोपांच्या आजूबाजूची जी माती हलक्या हाताने हलवून घ्या व पाणी द्या. माती हलवताना कुठल्याही प्रकारची मुळांना इजा होणार नाही याची काळजी घ्या. आता त्या रोपांना कुठल्याही प्रकारचे खत किंवा फर्टिलायझर द्यायचे नाहीत. आपण मातीत शेणखत दिले आहेत आणि आता मार्च महिना चालू असल्यामुळे उन्हाचे प्रमाण वाढले आहे. रोपाला जास्त गरम खत आणि सूर्यप्रकाश झाल्यामुळे रोप आपली जळू शकतात, खराब होऊ शकतं. एक महिन्यानंतर किंवा दीड महिना झाल्यानंतर तुम्ही ह्युमिक ॲसिड टाका, त्याने मुळांना चांगला फायदा होतो आणि मुळांची चांगली ग्रोथही होते. आणि जेव्हा फुले यायला सुरुवात होईल तेव्हा बोनविल एक ते दोन चमचा द्या, जेणेकरून फुले व मिरच्या येण्यासाठी मदत होते आणि भरपूर फुले व मिरच्या येतात. आता आपण जे रोपं आहेत त्यांना चांगला सूर्यप्रकाश द्या, त्यांचं पाण्याचं नियोजन व्यवस्थित ठेवा, पाण्याचे प्रमाण व्यवस्थित ठेवा की आपली जी माती आहे ती सुकल्यानंतरच त्याला पाणी द्या. जास्त पाणी दिलं तर आपली आलेली फुलं ही गळू पण शकतात. त्यानंतर तुम्ही कुठल्याही एखाद्या फर्टिलायझरचा वापर करू शकता. तर चला, माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा आणि माझ्या झाडाच्या मिरच्या जर बघून तुम्हालाही तुमच्या गार्डनमध्ये मिरच्या लावाव्याशा वाटत असतील तर नक्की प्रयत्न करा लावण्याचा. तर चला, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.
क्या आप वॉलपेपर बिजनेस में ऑलरेडी एस्टैब्लिश्ड हैं? क्या आपके कस्टमर आपसे कुछ नया और यूनिक वॉलपेपर मांग रहे हैं? Because होता क्या है कि सेम डिजाइन देख देख कर सारे कस्टमर बोर हो चुके हैं और इसीलिए हम कह रहे हैं डिजाइन जो सबको पसंद आए और फास्ट मूविंग भी हो। उससे होता क्या है कि स्टॉक भी जल्दी से होता है और नए ऑर्डर्स भी जल्दी आते हैं। नाउ सबसे बड़ा सवाल, क्या आपके पास वो डिजाइन हैं? अब वो टाइम आ गया है जब अपने कंपटीशन को बीट करके हम आगे बढ़ें। और एक रिक्वेस्ट है, don't do the common mistakes जो पचानवे परसेंट से ज्यादा लोग कर रहे हैं। Don't stuck into the common design which results कि ओवर स्टॉकिंग हो जाती है और वो स्टॉक डेड हो जाता है। अब इसका सोल्यूशन हमारे पास है। अब अवाना लेकर आया है ट्रेंडिंग वॉलपेपर कलेक्शन जो हंड्रेड परसेंट कस्टमर से टेस्टेड है और ये वही डिजाइन है जो हर सीजन में बेस्ट सेलर रहते हैं।
Now दो हज़ार पच्चीस के अमेजिंग ट्रेंड्स कौन से हैं, हम आपको कुछ उसके लिए इंसाइट्स दे देना चाहते हैं, जैसे टेक्सचर वॉलपेपर जो हर इंटीरियर को एक प्रीमियम लुक दे देता है, बोल्ड पैटर्न्स।
माती कशी वापरायची, फर्टिलायझर कोणते द्यायचे, पाणी कसे द्यायचे, इंडोर ठेवायचे की आउटडोअर ठेवायचे. तर ओम साईराम, तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज आपण कलांचू Plant विषयी बोलणार आहोत. तर हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा. हे Plant मी दोन महिन्यांपूर्वी लावले होते, त्याला आता भरपूर फुले आलेली आहेत. हे परमनंट Plant आहेत, भरपूर.